आज लिंबू पन्नास ते साठ दिवस राहू शकतं. आता अशा टाईपचं इन्फ्रास्ट्रक्चर शेताच्या बांधावरती झाल्यामुळे शेतकरी तिथे दोन महिन्यापर्यंत लिंबू स्टोअर करू शकतात. आपण एक डिव्हाइस बनवलं की ज्या डिव्हाइसमध्ये आपण नुसती केळी वरती ठेवली की आपल्या ॲपवरती असं त्याच्यामध्ये किती स्वीटनेस आहे, म्हणजे इथे आपण पाहू की एकवीस पॉईंट तीस, तर अशा प्रकारे त्याची गोडी किती आहे हे आपण टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून कसं मार्केटमध्ये त्याचे एक वेगळं पोझिशनिंग करू शकतो असा आपला प्रयत्न आहे. मी सागर बेंद्रे, मी मूळचा पुणे जिल्ह्यातील आणि सध्या न्यूलिप डायनॅमिक टेक्नॉलॉजी ही दिल्लीमध्ये स्थित कंपनी आहे, त्यांचं महाराष्ट्रामध्ये प्रतिनिधित्व करतो. न्यूलिप डायनॅमिक हे हा चेंबरच्या बाहेर जे मशीन लावलेलं आहे त्याला आपण ग्रीनचिल, जैविक इंधनावर चालणारं असं cold storage cum ripening chamber cum dehydration system हे बनवण्याचं काम करतं. तर सध्या आपण महाराष्ट्रामध्ये सध्या अशा प्रकारचे तीस सिस्टम्स लागलेले आहेत आणि हे सगळे सिस्टम गावातील शेतकरी असतील, शेतकरी उत्पादक कंपनी असतील किंवा महिलांचे समूह असतील यांनी हे घेतलेले आहे आणि वेगवेगळ्या ज्या नाशवंत माल आहे शेतातील त्याचं व्यवस्थित प्रयोजन करण्यासाठी, स्टोरेज करण्यासाठी आणि वेगवेगळ्या ॲप्लिकेशन्स करण्यासाठी याचा वापर करत आहेत. तर सध्या ह्या केळीमध्ये केळीमध्ये तसं ह्या चेंबरचे दोन उपयोग होऊ शकतात. एकतर तर तुम्हाला समजा कच्ची थोडी एक जस्ट पिकायला लागलेली केळी तुम्ही दोन महिन्यापर्यंतही चेंबरमध्ये ठेवू शकता. जे लोक जनरली एक्सपोर्ट करतात केळी, माल ज्यावेळेस मार्केटमध्ये प्रोडक्शन वाढतं त्यावेळेस प्र रेट कमी असतात आणि एक्सपोर्ट कधी असं दोन आणि पाच टनाचं होत नाही, त्याला मोठा मोठाले कंटेनर लागतात. तर अशा चेंबरमध्ये आपण कच्ची केळी, कच्ची म्हणजे जस्ट पिकायला लागलेली केळी आपण जास्त दिवस ठेवू शकतो. दुसरा उपयोग जर तुम्हाला लोकल एरियामध्ये त्याचा कन्झम्पशन करायचं आहे किंवा मार्केटमध्ये विकायचं आहे त्यावेळेस अशा प्रकारे आपण पिकवू शकतो. म्हणजे ही जी केळीची पिकवण्याची सायकल ही चार ते पाच दिवसांची आहे आणि या प्रक्रियेमध्ये आप न्यूलिप डायनॅमिक ही पूर्ण जो शेतकरी असेल, कोल्डरूमचा जो ग्राहक असेल क शेतकरी, त्यांना पूर्णपणे याचं प्रशिक्षण दिलं जातं त्यांच्या युनिटवरती येऊन. अशाच प्रकारे महाराष्ट्रामध्ये सध्या अनेक जे यु ग्राहक आहेत ते वेगवेगळ्या प्रकारचा भाजीपाला असेल, फळे असतील, फुलं असतील. आता फुलांचं झालं तर ते जे मुख्य उत्सव असतात त्यावेळी फुलांचे जो रेट असतो तो वाढतो, तर त्याच्या आधी एक आठ ते दहा दिवस ते स्टोअर करतात, जेणेकरून त्या एक सीजनल बिझनेस आहे परंतु उत्सवाच्या वेळी त्याचा ते जास्तीत जास्त फायदा घेऊ शकतात. काही भाजीपाल्यामध्ये सांगायचं झालं तर जसं सिट्रस ग्रुपचा समजा लिंबू असेल, संत्रा असेल, आज लिंबू पन्नास ते साठ दिवस राहू शकतं आणि पन्नास ते साठ दिवसामध्ये आमचा अनुभव असा राहिलेला आहे की महाराष्ट्रामध्ये आज कर्जत जामखेड तालुका असेल, श्रीगोंदा तालुका असेल, या ठिकाणी लिंबाचा बेल्ट आहे किंवा बीडमध्ये काही भाग असेल तिथे लिंबाचं प्रोडक्शन खूप होतं आणि तिथनं लिंबू जयपूर असेल, सुरत असेल, कोइंबतूर असेल अशा मार्केटला जातं. परंतु आता अशा टाईपचं इन्फ्रास्ट्रक्चर शेताच्या बांधावरती झाल्यामुळे शेतकरी तिथे दोन महिन्यापर्यंत लिंबू स्टोअर करू शकतात आणि त्यातून दहा रुपयाचा जो लिंबाला दहा रुपयाचा भाव मिळणार त्याला तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपयापर्यंत ते भाव मिळवून घेत आहेत. आणि त्यांचा जो आपल्या हे मशीन जैविक इंधनावर चालत असल्यामुळं त्याचा जो रनिंगचा खर्च आहे तो खूप कमी आहे. मार्केटमध्ये जे आपल्याला कुठल्याही प्रकारची इलेक्ट्रिसिटी लागत नाही, डिझेल जनरेटर लागत नाही, त्याच्यामुळे मार्केटच्या कम्पॅरिझनमध्ये आपला जो खर्च आहे तो पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के कुलिंगचा कॉस्ट कमी होतो. आणि त्याच्यामुळे त्यांचा जो ओव्हरऑल प्रॉफिट आज लिंबासारख्या कमोडिटीतून एका बॅचमध्ये एक दोन ते अडीच महिन्यामध्ये ते अडीच ते तीन लाख रुपये आरामशीर कमवू शकतात. आज केळीच्या रायपनिंग सायकलमधून समजा या चेंबरमध्ये आपण दहा ते बारा टन केळी कशाही प्रकारे पिकू शकतो. आणि आज दहा बारा टनच्या एक पूर्ण सायकलमधून जर त्यांना प्रति किलो दोन ते तीन रुपये जरी अधिकचे मिळाले पिकवल्यानंतर तरी त्यांचा एक आरामशीर पंचेचाळीस ते पन्नास हजार रुपये प्रॉफिट होऊ शकतो. परंतु विक्री व्यवस्था त्यासाठी चांगली असावी. आज त्या तो मुख्य स्ट्रगल आज आपण इथे पाहू शकतो. हे या चेंबरमधून ही शेतकरी उत्पादक कंपनी एक शंभर ते एकशे वीस क्रेट दिवसाला बाहेर काढतायत, त्यांना त्याचं मार्केट आहे. तर शंभर ते एकशे वीस क्रेटमधनं पण ते आरामशीर एका क्रेटला सत्तर ऐंशी रुपये नेट प्रॉफिट कमवून त्यांचा जो काही एका सायकलचा खर्च आहे तो आरामशीर ते कमवत आहेत.
सर्वसामान्य शेतकऱ्यांना अशी यंत्रणा बसवणं कितपत परवडू शकतं आणि याच्यामध्ये ग्रामीण भागामध्ये लाईटचासुद्धा खूप मोठा प्रॉब्लेम होतो.
सुरुवातीची इन्व्हेस्टमेंट ही एका शेतकऱ्यासाठी मुश्किलच आहे, आज छोट्या शेतकऱ्यासाठी खूप मुश्किल आहे. तर त्यासाठीच महाराष्ट्रामध्ये किंवा एक भारत सरकारच्या अनेक प्रयोगांमधून अनेक फार्मर प्रोड्युसर कंपनी, शेतकरी उत्पादक कंपनी आज बनत आहेत. त्या शेतकरी उत्पादक कंपनीच्या माध्यमातून घेऊ शकतात. या सिस्टम घेण्यासाठी आपल्याला शेतकरी उत्पादक कंपन्यांना पोकरा असेल, स्मार्ट असेल, मॅग्नेट असेल, अशा वेगवेगळ्या गव्हर्नमेंट योजनांचाही योजनामध्येही युनिट साठ टक्के सबसिडीला पात्र आहे. तसंच जर एखादा इंडिव्हिज्युअल शेतकरी आहे किंवा एक दोन लोकं आहेत आणि त्यांना एक बिझनेस करायचा आहे तर P M F M E food प्रोसेसिंगची scheme आहे, त्यामध्ये हे युनिट बसू शकतं. किंवा आपण वेगवेगळ्या माध्यमातून जसं आज आपण काही बँकांशी करार केलेला आहे. शेतकरी उत्पादक कंपन्यांना जर आज कोणीही विदाऊट कोलॅटरल लोन देत नाही तर आपल्या माध्यमातून न्यूलिप डायनॅमिक ही शेतकऱ्याच्या वतीनं त्या बँकेला गॅरंटीड देते आणि शेतकऱ्यांना त्याचं लोन मिळू शकतं, जेणेकरून हे प्रोडक्ट ते बसवू शकतात. आणि बसवल्यानंतरचा जो पूर्ण सपोर्ट आहे, त्याचा युनिट चालवण्याचं प्रशिक्षण, वेगवेगळा नाशवंत माल कसा स्टोअर करायचा, त्याच्या पूर्ण प्रक्रियाचं सगळं प्रशिक्षण न्यूलिप डायनॅमिक देतं. आणि आणखी आपण वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीचा यामध्ये अंतर्भाव करतो. जसं आपण आता केळीला असेल, आपण एक डिव्हाइस बनवलं की ज्या डिव्हाइसमध्ये आपण नुसती केळी वरती ठेवली की आपल्या ॲपवरती असं त्याच्यामध्ये किती स्वीटनेस आहे, म्हणजे इथे आपण पाहू की एकवीस पॉईंट तीस, तर अशा प्रकारे त्याची गोडी किती आहे हे आपण टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून कसं मार्केटमध्ये त्याचे एक वेगळं पोझिशनिंग करू शकतो असा आपला प्रयत्न आहे.
आता तुम्ही सांगितलं की याचं ग्रेडिंगसुद्धा आपण करू शकतो, पण आपली जी सिस्टीम आहे भारतीय सिस्टीम, त्याच्यानुसार ग्राहकांना कितपत ते त्यांच्या मनाला भावू शकतं की एखाद्या केळी जर पन्नास रुपये डझन भाव आहे, दुसरी केळी सत्तर रुपये डझन आहे, मार्केटमध्ये बदल होऊ शकतो का भविष्यामध्ये?
मला असं वाटतंय की मार्केटमध्ये बदल होणार आहे. आज आपण मी पुणे शहराच्या शहरामध्येच राहतो कामानिमित्त, किंवा याच्या आधी मी बँगलोरमध्ये राहिलेलो आहे, हैदराबादमध्ये राहिलेलो आहे. तर शहरांमध्ये आज ऑर्गॅनिक असेल किंवा त्याला नॉन पेस्टिसाईड मॅनेजमेंट असा केमिकल विरहित मालासाठीचे वेगवेगळे दुकानं, शॉप्स हे होत चाललेले आहे आणि तिथे एक वेगळा प्राईम रेट आणि त्याचा एक वेगळा कस्टमर बनत चाललेला आहे. याला वेळ लागेल, परंतु I think सध्याची जी वाढती जे आरोग्याचे प्रश्न आहेत वेगवेगळ्या केमिकलच्या भेसळीमुळं, मिक्सअपमुळं, तर त्यामुळे ते हळूहळू जनता अवेअर होत चाललेले आहे. आणि आम्हाला पण असं वाटतं की जो शेतकरी आहे आपला, जो कणा आहे भारत भारतीय इकॉनॉमीचा, अर्थव्यवस्थेचा, त्यांना वाढवण्यासाठी ग्राहकाने जास्त पे करणे, जास्त देणे हे गरजेचं आहे. म्हणजे जास्त म्हणण्यापेक्षा त्याला रास्त भाव देणे हे खूप गरजेचं आहे. तो रास्त भाव आहे. आज ही केळी लोकं दोन दिवसात पिकून आणतात, त्याला आपण जर ज्या आणि हे लोकं ॲक्च्युली ना नॅचरल पद्धतीने एकदम केमिकल विरहित अवशेषमुक्त केळी पिकवतात, तर त्यांना त्यात जास्त दिवस लागतात ना, पाच दिवस लागतात, तर तीन दिवसाचा खर्च वाढणार आहे. तर तो खर्च कुठेतरी दिला तर असे लोकं पिकवणार आहेत, नाही तर लोकं दोन दिवसातच पिकून देणार आहेत तुम्हाला. तर तो अवेअरनेस पण गरजेचा आहे.
जनजागरण करणं. धन्यवाद. तर मित्रांनो, आपण या माध्यमातून एक वेगळा विषय तुमच्यासमोर मांडलेला आहे. खरं म्हटलं तर आपण बऱ्याच दिवसापासून ऐकतो की cold storage पाहिजे आपल्या शेताला, जो शेतमालाला जर चांगला हमीचा भाव पाहिजे असेल तर कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवलं पाहिजे. परंतु याविषयी सविस्तर माहिती किंवा त्याचा जो खर्च असतो याची माहिती कोणी देत नाही. एकटा शेतकरी अशी हिंमत करू शकत नाही किंवा फक्त cold storage ठेवून तुमच्या शेतामध्ये बदल होऊ शकत नाही. तर मल्टीपर्पज त्याचा वापर केला गेला पाहिजे. आता ही जी यंत्रणा आहे या माध्यमातून तुम्ही जो तुमचं जी फळभाज्या आहे ती पिकवू शकता, याच्यामध्ये तुम्ही स्टोअर करू शकता. विशेष म्हणजे तुम्ही डिहायड्रेशन करू शकता. आपण बघतो की डिहायड्रेशन करण्यासाठी आपल्याला वेगळी यंत्रणा किंवा वेगळं स्वतंत्र मशीन घ्यावं लागतं आणि त्या माध्यमातून आपलं काम करावं लागतं. परंतु तुम्ही याच यंत्राचा वापर तिन्ही पद्धतीने करू शकता. शेतकरी शेतातच असतो किंवा त्याचं सर्व काम शेतामध्ये असतं, तर तुम्ही शेतामध्येच ही यंत्रणा बसवू शकता. इथे लाईटचा जरी प्रॉब्लेम असला तरी तुमच्या शेतातलं जे काही काडी कचरा असेल, काही सरपण असेल किंवा इतर काही वेस्टेज असेल, त्या माध्यमातून तुम्ही इथे एक वाफेच्या माध्यमातून ही सर्व यंत्रणा सुरू ठेवू शकता. म्हणजे कधीही बंद न पडणारी आणि कुठलाही धोका नसणारी ही यंत्रणा आहे. खरं म्हटलं तर आपण इस्रायलसारख्या देशामध्ये वेगवेगळे तंत्रज्ञान घेण्यासाठी जात असतो, परंतु आपल्याच कंपन्या आता भारतीय शेतीमध्ये चांगला नवीन बदल घडवत आहेत. आजसुद्धा तुमच्यासमोर एक नवीन विषय आणलेला आहे. तुम्हाला जर अधिक माहिती हवी असेल, समोर नंबर दिलेला आहे, पत्तासुद्धा आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, अधिक माहिती घ्या. धन्यवाद.